Zeal education society मधले हे तरुण जे आहेत ते यावेळेस माझ्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या तरुणांना नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्याबद्दल काय वाटतं हे आपल्याला जाणून घ्यायचंय. त्यापूर्वी मी या सगळ्या तरुणांना एक आवाहन करू इच्छितो, जे नरेंद्र मोदींना फेवर करतायत, ज्यांना असं वाटतंय नरेंद्र मोदींबद्दल आपण बोलू शकतो, नरेंद्र मोदी योग्य आहे, ज्यांना असं वाटतं राहुल गांधी योग्य आहेत, सत्ता परिवर्तन झालं पाहिजे, राहुल गांधींची सत्ता आली पाहिजे, त्यांना माझी विनंती आहे की नरेंद्र मोदींना जे सपोर्ट करतायत त्यांनी या साईडला बसावं आणि जे राहुल गांधींना सपोर्ट करतायत त्यांनी कृपया करून या साईडला बसावं. तर मी फक्त एवढं म्हटलं या कॉलेज कॅम्पसमध्ये येऊन की नरेंद्र मोदींना सपोर्ट करणारे विद्यार्थी या साईडला बसा आणि राहुल गांधीला सपोर्ट करणारे विद्यार्थी त्या साईडला बसा. तर ही संख्या जी आहे ती तुम्ही बघू शकता, नरेंद्र मोदींचे फॅन्स फॉलोवर आणि राहुल गांधींचे फॅन्स फॉलोवर. नरेंद्र मोदींचे फॅन्स फॉलोवर जे आहेत ते अजूनही मोठ्या संख्येनं आहेत, तर राहुल गांधींचे जे फॅन्स फॉलोवर आहेत त्यांची संख्या कशी आहे ती तुम्ही स्वतःच बघू शकता. का पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान हवेत, का नमोची चर्चा देशभर झाली पाहिजे, तुला काय वाटतं? 5 मिनिटांचा मी आता कालावधी इथे लावतोय स्टॉपवॉच मध्ये. तेजस,
प्रथमतः मी TV9 मराठीचे आभार व्यक्त करतो की त्यांनी सरकारबद्दल तरुणांच्या मनात काय आहे हा जाणून घेण्याचा एक यशस्वी प्रयत्न केला. खरं तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते त्यांचं काम यशस्वीरित्या करतच आहेत. 2015, 2016 आणि 2017 या काळात भारतीय गव्हर्नमेंटने कोणत्याही बँकेतून कुठल्याही प्रकारचं कर्ज घेतलेलं नाहीये. आणि आजपर्यंतचा जसा इतिहास आहे की काँग्रेसच्या काळापर्यंत भारत देश हा पाकिस्तानच्या गोळ्याच खात होता, पण जेव्हापासून नरेंद्र मोदी आले तेव्हा भारताने पहिल्यांदा पाकिस्तानात घुसून त्यांचे दहशतवादी ठार केलेत. ठीक आहे, नोटबंदी झाली, लोकांना त्रासही झाला, पण कोणताही बदल सहजपणे घडत नाही हे आम्हा तरुणांना चांगलं माहिती आहे. आणि देशाची जी बिघडलेली राज्यव्यवस्था आहे ही एका पिसळलेल्या हत्तीसारखी आहे आणि या हत्तीला काबूत करताना त्या माहुताला सुद्धा त्रास होऊ शकतो. कदाचित ती जनता बाजूला उभी आहे, त्या जनतेला सुद्धा इजा होऊ शकते, पण आपल्याला त्रास होईल, आपल्याला इजा होईल म्हणून ते हत्तीला तसंच सोडून देणे हा काही मार्ग नाहीये. आणि नरेंद्र मोदी आता तेच काम करत आहेत की त्या बिघडल्या राज्यव्यवस्थेला, बिघडलेल्या त्या पिसळलेल्या हत्तीला काबू करण्याचं काम हे नरेंद्र मोदी चांगल्या प्रकारे करत आहेत. आणि बघायला गेलं तर नरेंद्र मोदी म्हणजे काही एका मोठ्या राजघराण्यातून किंवा जसे राहुल गांधी एका श्रीमंत राजघराण्यातून आले आहेत तशा कोणत्या राजघराण्यातून आलेले नाही. त्यांचा प्रवास चहावाला ते पंतप्रधान हा त्यांचा अख्खा प्रवास त्यांचं जगणं आणि त्यांचं वागणं स्पष्ट करतो.
खरं तर नरेंद्र मोदी खरं तर तरुणांसाठी भावणार एक डॅशिंग नेते आहेत की त्यांना माहिती आहे की आपण तरुणांशी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, हे कौशल्य त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे, म्हणून तरुणांसाठी तो एक मोठा नेता असू शकतो. ही सुद्धा त्यांची स्ट्रॉंगेस्ट बाजू आहे. आणि 2016 मध्ये जी महाड दुर्घटना झाली ही आपल्या सगळ्यांना चांगली परिचयाची आहे. तेव्हा मोदींच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं की जेव्हा पूल पडला की येत्या 265 दिवसात आम्ही तो पूल बांधून पूर्ण करू, आणि तो करून सुद्धा दाखवला. पण ब्रिटिश सरकारकडून नोटीस येऊन सुद्धा 60 वर्षात काँग्रेसच्या नेत्यांना तो पूल पाडायला पण जमला नाही, पाडायला पण जमला नाही, बांधायचा सोडूनच द्या. म्हणजे अशी काहीतरी काँग्रेसची आणि नरेंद्र मोदींचा वैचारिक दृष्टिकोन आहे. नरेंद्र मोदी वयस्कर असून सुद्धा तरुणांना ते तरुणासारखे दिसतात आणि राहुल गांधी तरुण असून सुद्धा ते तरुणांना एखाद्या म्हाताऱ्या माणसासारखे वाटतात. ही सुद्धा एक हास्यास्पद गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि येत्या 2019 मध्ये तरुणांच्या अपेक्षा नरेंद्र मोदींकडून जास्त आहेत राहुल गांधींपेक्षा, हे 2019 चांगल्या प्रकारे स्पष्ट करेल. धन्यवाद.
बघ, तू फक्त 2 मिनिटं 40 सेकंदच खरं तर तेजस तू नरेंद्र मोदी यांना इथे त्यांच्याबद्दल बोललाय, तर 2 मिनिटं 40 सेकंद तेजस फक्त बोललाय.
Yes.
मी शुभांगीकडे जातो. शुभांगी, नरेंद्र मोदींचा सरकार, नरेंद्र मोदींचं काम या सगळ्याबद्दल तेजस 2 मिनिटं 40 सेकंद बोललाय. तुला राहुल गांधींबद्दल बोलायचं आहे. ही समोरची जी संख्या बघितली आपण, तुझ्या वाटेला आलेले राहुल गांधींचे समर्थक जे आहेत ते फार कमी आहेत. समर्थक म्हणजे त्यांची बाजू मांडणारे, रागा रागा म्हणून बोलणारे फार कमी आहेत त्या तुलनेत नरेंद्र मोदींच्या. 2 मिनिटं 40 सेकंद फक्त तेजस बोलू शकलाय. तुला राहुल गांधींबद्दल काय वाटतं?
नमस्कार. नमस्कार, मी शुभांगी आणि माझ्या दृष्टीने 2019च्या इलेक्शन्समध्ये राहुल गांधी निवडून यावेत आणि येतीलच असं मला वाटतं. त्याची काही कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे नरेंद्र मोदींना आर्थिक जे निर्णय असतात ते खूप चांगल्या सक्षम प्रकारे घेता येत नाही. त्याचं सर्वात मोठं एक्झाम्पल जर द्यायचं असेल तर नोटाबंदी घ्या ना. नोटाबंदी तुम्ही म्हणतात की तुम्ही यशस्वी केली. नोटाबंदीचा उद्देश काय होता की श्रीमंत लोकांकडून त्यांना काळा पैसा काढून घ्यायचा होता. तो खऱ्याच प्रकारे आलाय का हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. तुम्ही म्हटला होतात की 15 लाख रुपये आम्ही प्रत्येक नागरिकाच्या खात्यामध्ये टाकूत. आजपर्यंत ते जमा झाले नाहीत. जेव्हा होतील ती वेगळी गोष्ट. पण त्यानंतर तुम्ही म्हणताय की जीएसटी तुम्ही लागू केली आहे. जर जीएसटी ही आधी काँग्रेस सरकारने जेव्हा त्यांच्या युपीए सरकारच्या वेळीस त्यांनी आणली होती तेव्हा स्वतः भाजपने विरोधामध्ये जाऊन ती इम्प्लिमेंट करू दिली नाही आणि आज तीच जीएसटी ची स्कीम त्यांनी लागू केली आणि तुम्ही म्हणताय की तुम्ही ती यशस्वी केली आहे. आणि त्यानंतर तुम्ही म्हणतात की देशाचा जीडीपी वाढतोय, ही भारताची आर्थिक प्रगती होतीये. कुठल्या दृष्टीने आर्थिक प्रगती होतीये?
जेव्हा तुम्ही म्हटलं होतं की नोटाबंदीनंतर जीडीपी वाढण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, त्याच्या एका वर्षानंतर जो जीडीपी 7.5 पर्यंत जावा असं वाटत होतं, तो फक्त 6.8 वर होता. आणि त्याच्यानंतर वस्तू आणि सेवांच्या किमती बघा ना, किती फार प्रमाणात किमती वाढल्यात आणि पैशाची किंमत आहे ती खाली येते. मग ही इकॉनॉमिक स्टॅबिलिटी आहे की नाही आहे? त्याच्यानंतर राहुल गांधी, मला तरी वाटतं की भरपूर प्रमाणात ते महिलांसाठी कार्य करतील. त्यासाठी त्यांना जे बिल पास करायचं आहे, संसदेच्या दोन्ही सभांमध्ये त्यांना जो 33% आरक्षणाचा मुद्दा मांडलाय त्याला आताही बीजेपी सरकार विरोध करते का?
तुम्ही नमो यांच्या गटातले आहात, अर्थात नरेंद्र मोदींच्या गटातले आहात, तुम्ही रेडी आहात का? तुम्ही सगळे हा जोश जो आहे तो आपण बघतोय, हा खरं तर 2019 पर्यंत टिकून ठेवायला पाहिजे. नरेंद्र मोदींच्या नमो गटातले जे आहेत त्यांच्याकडे जातो, काय यावं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी का पुन्हा सत्तेत यावं असं का वाटतं?
ते बोलले होते देश बदलला पाहिजे, मी जे काही करणार ते देशासाठी करणार. आणि पुन्हा त्यानंतर एक राहुल गांधीजींचा पण एक व्हिडिओ बघितला, त्यांनी त्या व्हिडिओत खूप काही बोलले, पण शेवटी बोलले आम्हाला यावेळेस बीजेपीला हरवायचं आहे. पुन्हा दुसरा व्हिडिओ बघितला नरेंद्र मोदीजींचा, त्यामध्ये त्यांनी खूप काही सांगितले आणि शेवटी म्हणले डिजिटल इंडिया बनवायचा. आणि त्यानंतर
म्हणजे मोदींना भारत बनवायचा आहे आणि राहुल गांधींना सत्ता काबीज करायची. इथे तुमचा मित्र असा म्हणतोय, नमो यांच्या गटातून असं म्हणतायत की मोदींना देश घडवायचा आहे, 4 वर्षात देश घडला असं वाटतं का?
नाही, नुसते आजचे दिन येते पण आले नाहीत अजून. कारण की या भारताचा अन्नदाता जे शेतकरी आहे त्यालाच तुम्ही कर्जमाफी करत नाहीये. 3000 कोटींचा तुम्ही स्टॅच्यू बनवताय, नाही केली, नाही मिळाली शेतकऱ्यांना अजून कर्जमाफी.
कर्जमाफी केली, शेतकरी कर्जमाफी झाली नाही, अजून मिळाली नाही.
5650 आत्महत्या 2014 ते 2018 पर्यंत झाले आतापर्यंत, कुठं मिळाली अजून कर्जमाफी?
आताच ह्या इलेक्शनला दिसून आले की राहुल गांधी काय पॉवर दाखवतील आणि मोदींना घरीच बसावं लागणार आहे लवकरच.
ते म्हणतायत की पप्पू पॉवरफुल हो गया. तुम्हाला वाटतं का पप्पू पॉवरफुल हो गया?
नाही.
अजून वाटत नाही? अजून काय कर्जमाफी मिळाली नाही असं पण म्हणतायत, मोदी फेल ठरले असं त्यांचं म्हणणं आहे.
पहिली गोष्ट मला बोलायची आहे इथं, ऐकून घ्या, ऐकून घ्या. पहिली गोष्ट मला बोलायची आहे इथं, साधी डिग्रीला 4 वर्ष लागतात आणि तुम्ही 60 वर्षाचे घाण केले ते काढायला आम्हाला अजून थोडे टाइम तरी द्या.
साध्या डिग्रीला 4 वर्ष, अत्यंत बोलकी प्रतिक्रिया आहे. साध्या डिग्रीला 4 वर्ष लागतात, मोदी पण 4 वर्ष झालेत आलेले सत्तेत आणि इथे त्यांना प्रत्युत्तर आहे.
तुम्हाला 60 वर्ष पाहिजेत, आम्हाला 60 वर्ष लागले. 60 वर्ष सपोज आम्ही घाण केली, मग आता तुम्ही पण 60 वर्ष घ्या ना.
हा, तुम्ही पण मग आता 60 वर्ष घेणार का घाण करायला? तुम्ही 60
अजून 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 लोकांनी किती वाट बघावी असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही 60 वर्ष होतो सत्तेत, तुमचा आरोप मान्य आहे, मग अजून तुम्ही पण 60 वर्ष घेणार का विकासासाठी?
पहिली गोष्ट मी सांगायचं आहे, पहिले तुमचे घाण काढण्यासाठी आम्ही स्वच्छ भारत अभियान काढलेला आहे, मग त्याच्यावर काम चालू आहे.
स्वच्छ भारत अभियान काढलेलं आहे, मुलं रंगात आलेली आहे, कर्जमाफी मिळाली नाही असा देखील आरोप झालाय.
कर्जमाफीबद्दल मला असं बोलायचंय की प्रधानमंत्र्यांनी जी फसल योजना काढली होती त्याच्या थ्रू आता केंद्रीय सरकार आणि राज्य सरकार हे एकत्र येऊन कर्जमाफी करणार आणि ती डिक्लेअरही झालेली आहे. वाटतं त्यांचा अभ्यास झालेला नाही बहुतेक.
वाटतं त्यांचा अभ्यास झाला नाही असं म्हटलंय.
तो जो आता बोललाय ना की स्वच्छ भारत अभियान आम्ही काढलेलं आहे, ह्या एकही योजना ज्या आहेत ह्या यांच्या इंडिव्हिज्युअल नाहीत, हे पूर्ण काँग्रेस सरकारच्या योजना आहेत. त्यांचं फक्त नाव बदलून यांनी वापर करण्याची सुरुवात केली. आणि जेवढ्या काही चुनावी जुमले होते यांचे, फक्त जुमले होते, यांनी फक्त सत्तेसाठी, सत्ता येवा, सत्तेच्या भुकेपोटी यांनी 15 वर्ष जी सत्ता होती काँग्रेस राष्ट्रवादीची, ते सत्ता पलटून टाकण्यासाठी असंख्य काही पण बोललेलं आहे. मोदी एक नंबरचे खोटे खोटे आहेत.
मोदी खोटे आहेत, मोदी फेकू आहेत असं म्हणायचंय का?
वित्तमंत्री अरुण जेटली म्हणतात की आम्ही नाही का नोटाबंदी आणि जीएसटी आणायच्या आधी अभ्यासच नव्हता केला. हे त्यांनी कधी कबूल केलंय माहिती का? हे त्यांनी कबूल केलंय कालच्या लोकमतच्या, कालच्या किंवा परवाच्या लोकमतचा पेपर वाचून बघा, त्यांनी कबूल केलं की आम्ही याचा अभ्यासच केला नव्हता. मग त्यांना कळलं नाही होय आधी अभ्यास करायच्या आधी.
तुमच्या मोदी सरकारच्या मंत्र्यांना त्यांनी अभ्यास केला नव्हता असा आरोप केलाय. काय काय बोल, काय म्हणायचं तुला, काय प्रतिक्रिया?
अभ्यास केला नव्हता मान्य, आणले ना जीएसटी लागू केलं, 4 वर्षात सत्ता आणली पण जीएसटी लागू केली 4 वर्षात.
म्हणजे सत्ता आणणं हेच ध्येय होतं.
काय काय द्यायचं तुम्हाला? गुड अँड सर्व्हिस टॅक्स सगळ्यांना माहिती आहे, सगळीकडे जीएसटी 1 रुपयाने लागते. आधी सगळीकडे वेगवेगळे टॅक्स होते, आता एकच टॅक्स सगळीकडे लागतोय. ह्याच्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे काय चेंज झालाय ते.
आपल्या मराठीमध्ये एक सुंदर म्हण आहे, शीतावरून भाताची परीक्षा. याच्या शीतावरून भाताची परीक्षा आत्ताच्या झालेल्या निवडणुकीवरनं, या 5 राज्यांच्या निवडणुकीवरनं याची प्रचिती आपल्याला सगळ्यांना आली आणि राहुल गांधींचं नेतृत्व पण मान्य झालं इनडायरेक्टली.
पुन्हा पुन्हा बोल, परत बोल.
आणि जर नरेंद्र मोदींबद्दल बोलायचं झालं तर जीएसटी आणि नोटबंदीसारखे ऐतिहासिक निर्णय त्यांनी आता येत्या काळात घेतले, पण आरबीआय असं सांगते की 99% काळा पैसा हा परत आला आणि नोटाबंदी आणि जीएसटी या एका गोष्टीमुळे 32% रोजगारी कमी झाली, म्हणजे बेरोजगारी 32% वाढली. तर याला जबाबदार कोण? आणि दुसरं म्हणजे की स्वातंत्र्य हे प्रत्येकाला सगळ्यात जास्त प्रिय असतं, पण नरेंद्र मोदींकडे पाहून असं वाटतं की लोकशाही कमी आणि हुकुमशाही जास्त चालू आहे का?
नरेंद्र मोदी निर्णय घेतात, ते लोकशाही मानत नाहीत असा त्याचा आरोप आहे. तुम्हाला काय म्हणायचंय? नरेंद्र मोदी हुकुमशाह आहेत असं स्पष्ट स्पष्ट तो बोलतोच आहे.
असं काय नाहीये. राहुल गांधीच्या राज्यात जेव्हा जेव्हा ते राज्य करत होते त्यावेळेस त्यांनी एवढं करप्शन केलेलं आहे. आता या 4 वर्ष झाले, काही करप्शन झालेलं नाहीये. जीएसटी आणि नोटबंदी जे झालंय त्याच्यामुळं जेवढा ब्लॅक मनी होता टेररिझमचा, त्यांचं जे डुप्लिकेट नोट होतं ते सगळं बंद झालंय.
नमो v/s रागामध्ये चर्चा जी आहे ती गरम झालेली आहे. अनेक आरोप होत आहेत. हे आरोप जे आहेत ते दाखवणार आहोत, प्रश्न उत्तर दाखवणार आहोत. इथे घेतो एक छोटासा ब्रेक.
जेव्हा इंदिरा गांधींचं सरकार होतं त्यावेळेस दुष्काळ पडला होता. दुष्काळात इंदिरा गांधी प्रत्येक गावात जाऊन धान्य वाटलं आणि आपले मोदी काय करतात, परदेश वाऱ्या करतात.
जो विषय खरं तर अत्यंत चर्चेत राहतो, मोदींच्या परदेश वाऱ्या, तो विषय आज इथे पण निघालेला आहे. मोदी परदेश वाऱ्या करतात, मोदी दुष्काळग्रस्तांना भेटत नाही.
पहिली गोष्ट एक बोलायचं आहे मला इथं, परदेशवाळा करताय मान्य आहे, आम्ही मान्य करतो परदेशवाळा करता, पण त्याच्या मागचं कारण मला एक काढायचं इथं मुद्दा जे आहे पाकिस्तानचे इम्रान खान, त्यांना आता पाकिस्तानला गरज आहे पैशाची, त्यांनी चायनाकडून मागतात ते, परंतु मोदी एवढं फिरतात आहे त्याच्यामुळं प्रत्येक देशामधून आपण कुणाकडून काही मागितलं तर आपल्याला भेटू शकते ह्या टायमाला आणि आपली जीडीपी वाढल्या त्यामुळे, हे सांगू शकतो.
पण आपण कोणाकडून का मागावं ना काय? आपण भारत समृद्ध देश आहे, आपल्याकडे एवढे तरुण आहेत.
त्याच्यासाठी मोदींनी मेक इन इंडिया कंपेन पण काढले, जिथे इम्पोर्ट जास्त असणार, इम्पोर्ट कमी असणार आहे आपला आणि एक्सपोर्ट जास्त असणार.
मेक इन इंडियामध्ये काय झालंय असं वाटतं?
मेक इन इंडियामुळे तरुण लोकांना रोजगार जास्त मिळाला. जी राहुल गांधींच्या जो सत्ता होती त्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त होतं. आता सध्या रोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे मोदींनी मेक इन इंडिया काढल्यामुळे.
फक्त भाषणबाजी आणि खोटारडेपणा. आणि एक सांगतो, जे जे पप्पू पप्पू म्हणतात ना, पप्पू हे खोटे नाही बोलत. आणि पप्पूचा इतिहास आहे ना, तो इतिहास नाही. माझे मित्र आहे ना, नरेंद्र मोदीचा इतिहास माहिती नाही त्यांना, ते कसे आहेत.
नरेंद्र मोदींचा इतिहास तुम्हाला माहिती नाही असं म्हणतायत. आणखीन एक प्रश्न येतोय तुमच्यासाठी.
जर शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला असं म्हणतात मग एक किलो रुपयांनी कांदा का विकतात? ते कांदा विकतात का चॉकलेट विकतात ते?
<laughs> कांदा विकतायत, कांदा विकतायत का चॉकलेट विकतायत असा प्रश्न आहे.
त्या काळात तर फुकट कांदे फेकून देते, हे तिथं इथं तरी 2-2 रुपये किलो जायले.
राहुल गांधींच्या काळामध्ये कांदे फेकून देत होते.
200 रुपये प्रति क्विंटल अनुदान पण दिलेले सरकारने कांद्यासाठी, ते पण पुरेसं आहे असं मला वाटतं. फुकट गेलेलं नाही.
आणखीन एकाची प्रतिक्रिया इथे येते.
कांद्यामुळे काँग्रेसचं सरकार पडलेलं होतं.
कांद्यामुळे काँग्रेसचं सरकार पडलं होतं अशी आठवण त्यांनी करून दिली आहे. कांद्यामुळे काँग्रेसचं सरकार पडलं होतं.
जर ते म्हणतात की 0 रुपयांनी कांदा विकत होते, तर मग राहुल गांधींची सत्ताच नाही आली तर त्यांना सत्ता कसं बरं हे करणार?
अनुदान मिळालं म्हणताय तुम्ही, पण अनुदान फक्त जवळच्या सरपंच वगैरे यांच्यापर्यंतच टिकतंय. गरीब शेतकऱ्याला अनुदान वगैरे काहीच मिळत नाहीये, त्यामुळे शेतकरी तसाच मरून जातोय.
त्याला उत्तर लगेच तिकडे तयार झालं तुझा प्रश्न संपेपर्यंत.
कांदा जे आहे शेतकऱ्यांच्या स्वतःच्या नावावर घातला तर अनुदान स्वतःच्याच नावावर येतं, सरपंचाच्या नावावर येत नाही.
अच्छा,
याच गोष्टीसाठी प्रधानमंत्री जनधन योजना काढलेली आहे, डेबिट डायरेक्ट बँकेत जातं.
पण हे जनधन योजना जी आहे ती सक्सेसफुल झाली असं वाटतं का? तुमच्या सगळ्यांचे जनधन मध्ये अकाउंट आहेत का?
तुम्ही शर्माचा मोबाईल काढा आणि तुम्ही गुगलवर फेकू म्हणून सर्च करा. जर नरेंद्र मोदीचं नाव येत नसेल तर मी इथून निघून जातो. First thing first. Second thing, हे बघा, दाखवतो मी इथं फेकू सर्च केलंय आणि इथं नरेंद्र मोदी फोटो आलेले आहेत नरेंद्र मोदीचे. First, second thing, Narendra मोदींनी आतापर्यंत जे काही बोलली, 56 इंचाची छाती, 15 लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आणि ज्या काही कर्जमाफीच्या घोषणा केल्या, आतापर्यंत कर्जमाफी फोल ठरली.
मला याच्यावर बोलायचं आहे. हे डिजिटल मार्केटिंगचं एक टर्म आहे. पहिली गोष्ट सांगतो, पप्पूला सोडा राव. आता मी एक सिंपल सांगतो, डोनाल्ड ट्रम्प जे प्रेसिडेंट आहेत, इडियट टाकल्यावर काय येतं पाहू शकता.
Donald Trump.
Donald Trump idiot टाकल्यानंतर मग ते फेकू वगैरे ते एसयूनी होतं आणि पप्पू टाकल्यानंतर पण आपलं राहुल गांधीचं येतं. मग त्याच्याबद्दल काय बोलणार हे नाही.
म्हणजे इकडे पप्पू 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 करतायत राहुल गांधींना आणि फेकू फेकू नरेंद्र मोदींना करतायत. आणखीन एक प्रश्न येतो.
राहुल गांधी आणि मोदी हे टॉम अँड जेरी टाईप मध्ये कार्टून खेळल्यासारखं खेळतात. ते राहुल गांधीचे सगळे जे राहुल गांधी राबवणार होते तेच पॉईंट आहेत ना मोदींनी उचललेत. जीएसटी सुद्धा आधी अंमलात आणताना भाजपचाच विरोध होता, मोदींचाच विरोध होता, पण तो नंतरच मोदींनीच अंमलात आणलाय. त्यामुळं हे ना एकदम टॉम अँड जेरी टाईप आहे आणि ह्याच्यात आहे ना फक्त आहे ना जेरीच बाजी मारून जाणार आहे, टॉम घरी जाणार आहे.
टॉम घरी जाणार आहे असं म्हटलंय या मुलाने. आणि आणखीन
स्किल इंडिया, स्किल इंडिया म्हणतात, पण वर्ल्ड इकॉनॉमिकल फोरम नुसार 70% इंडियन युथला माहितीच नाहीये की स्किल इंडिया नावाचं म्हणजे नाही का स्कीम असते किंवा त्यात कोर्सेस असतात, त्या असं नाहीच आहे काही.
मी विचारू, स्किल इंडिया माहितीये का तुम्हाला?
हो, नाही म्हणजे वर्ल्ड,
स्किल इंडिया म्हणजे काय माहितीये का? नाही माहिती. तू जिंकलायस, तू जे बोललास ते बरोबर आहे.
हो, वर्ल्ड इकॉनॉमिकल फोरम नुसार आहे.
म्हणजे नमो नमो म्हणणाऱ्यांना स्किल इंडिया काय म्हणजे माहित नाही.
नाही.
अच्छा,
जेव्हापासून काँग्रेस सरकार आलं 2014 पासून पण महिलांवरती अत्याचार वाढतच गेलेले, त्यामुळे तुम्ही महिलांची सुरक्षितता कशी काय देऊ शकता?
महिलांची सुरक्षितता कशी काय देऊ शकता हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि या आणखीन 2-3 प्रश्न रागाच्या या गटांमधल्या मुलांचे आहेत.
मोदींनी नुसती बडे बडे भातानी शेतकऱ्यांना घातलेला आता असं केलंय का?
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आता आपण नमो समर्थक जे आहेत त्यांच्याकडून घेऊया. बड्या बड्या बाता शेतकऱ्यांना घातल्या लाता. मी नाही बोलत आहे, हे तुमचे मित्र बोलतायत. कोण कोण उत्तर देईल?
सर, हे म्हणतात की कर्जमाफी झाली नाही, पण याच्याकडे बघन की शेतकऱ्यांना कर्ज कुणामुळे घ्यावं लागलं? शेतकऱ्यांना कर्ज यांच्याचमुळे घ्यायला लागलं.
शेतकऱ्यांना हा एक खरं तर पॉइंट आहे. आणखीन
आज 60 वर्षामध्ये जर शेतकऱ्यांसाठी जर चांगलं केलं असतं तरी कर्ज घ्यायची वेळ आलीच नसती. या काँग्रेसच्या लोकांनी वाट शेतकऱ्याची फार पूर्ण वाट लावली आहे. त्यामुळं हे सगळं शेतकरी आत्महत्या हे सगळं चाललेलं आहे. हे शेतकऱ्यांचे धान्य विकत घ्यायचे आणि दुसरे काय बाहेरच्या तूर डाळ हे ते द्यायचे नाही लोकांना, त्यामुळे ही शेतकऱ्यांवर वेळ आली. त्यामुळं ही वेळ आता शेतकऱ्यांवर काँग्रेसमुळे आलेली आहे, भाजपमुळे काहीच आलेली नाही ही वेळ.
शेतकऱ्यांवर काँग्रेसमुळे ही सगळी वेळ आलेली आहे, कर्ज घ्यायची, कर्जमाफी द्यायची.
पप्पू समर्थक आता म्हणतात की काँग्रेसच्या ज्या योजना आहेत त्याच भाजप सरकारने पुढे आणल्या. अरे तुम्हाला जे 60 वर्ष करायला लागले ते आम्ही 4 वर्षात करून दाखवले, हेच आमचं मोठं यश आहे.
हे नुसते आजवर योजना काढत गेले, 14 वर्ष लागले यांना फक्त योजना काढायला, ती आम्ही फक्त 4 वर्षात अंमलात आणली.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही फक्त <coughs> त्यांनी योजना काढल्या, त्या योजना पूर्णत्वास त्यांनी नेल्या.
पूर्णत्वास काही नाही नेलं, उलट त्यांनी अजून घोटाळा आहे. जसं की राफेल प्रकरण, राफेल प्रकरणात हजारोचा घोटाळा झाला. HCL सारखी कंपनी ज्यांना 65 इयरचा एक्सपिरियन्स आहे, 65% एक्सपिरियन्स आहे, त्यांना सोडून अंबानी, अनिल अंबानीच्या रिलायन्स कंपनीला ज्यांना एकही वर्षाचा एक्सपिरियन्स नसतात.
हा, आता बरं.
म्हणजे इथं सरकार नेमकी कोणाची आहे? लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? म्हणजे अंबानींच्या ह्याला दिला, सरकार नेमकी कोणासाठी चालते?
आरोप प्रत्यारोपाच्या फैरी ज्या आहेत त्या जडतायत आणि असेच आणखीन आरोप काय होत आहेत मोदींवर, आणखीन आरोप काय होत आहेत राहुल गांधींवर, आपण जाणून घेणार आहोत. इथे घेतो एक छोटासा ब्रेक.